नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी व्हिडिओ बनवायला जेव्हा कॅमेरा हातात घेते ना तेव्हा माझ्या मुलांना खूपच आनंद होतो, खूप मस्त वाटतं त्यांना. नंतर मग मी मस्त अशी तयार झाले. नंतर माझ्या मुलांना पण मी तयार करून घेतलं, दोघांना आंघोळ घातली आणि देवा दोघांचं पण तयारी करून दिली. तर नंतर मी मस्त असे माझी मम्मी बनवणार होती मस्त असे उपमा आणि माझ्या पप्पाला उपवास होता, त्याच्यामुळे पप्पा श मिरच्या आणि आलू चिरून देण्यासाठी मदत करत होते. तर माझ्या मुलांची मस्ती चालूच राहते, काही ना काही ते करतच असतात काम, उद्योगधंदा. तर त्यांनी काय हातामध्ये असं काही ना काही घेतात आणि मस्त खेळत बसतात. नंतर मी देवाची पूजा करायला घेतली. देवपूजा करण्यासाठी मी मस्त असं सर्व देव पाण्यामध्ये देवाला मस्त अशी डुबवून आंघोळ घातली आणि मस्त अशी देवपूजा करून घेतली. तर मला देव देवपूजा करायला खूप आवडते. तर देवाची पूजा केली ना कसं प्रसन्न वाटतं आणि मनाला पण शांती वाटते आणि देवपूजा केली की खूप मन प्रसन्न होतं. नंतर मग मुलांची बघा मस्ती, मुलांनी काय केलं, जेवढे बिस्किट होते तेवढे असे ठेवले आणि असे मस्त <laughs> रांगेत लावून ठेवले. तर ते दोघांनी मस्त असे वाटून घेतले, त्यांना अशी मस्ती करायला खूप आवडते. नंतर मी देवाची पूजा करून घेतली, आरती करून घेतली, देवाला मस्त असा नैवेद्य दाखवून घेतला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.